महात्मा गांधी हे आजही जगाला पडलेलं फार मोठं कोडं आहे. जेव्हा गांधीजींचा मृत्यू झाला तेव्हा प्रख्यात सायंटिस्ट अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी असं विधान केलं की भविष्यातल्या पिढ्यांना हा गांधी नावाचा हाडा मासाचा माणूस जन्माला आलेला होता याच्यावर विश्वास बसणार नाही, असं विधान केलं. अल्बर्ट आईन्स्टाईन सारख्या जगप्रसिद्ध माणसाच्या विधानावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की गांधींच्या कार्याची अख्ख्या जगाने दखल घेतलेली आहे. गांधींनी स्वतः असं म्हटलेलं आहे की गांधीवाद नावाची कोणतीही विचारधारा नाही. मी आजपर्यंत जे जे विचार मांडलेले आहे, जे जे काम केलेलं आहे, ते काम किंवा विचारामागे माझे अनुभव आहेत. मला माझ्या आयुष्यामध्ये जे जे अनुभव आलेले आहेत त्या अनुभवामधून मी स्वतःला बदललेला आहे. कारण गांधीजींचं जर तुम्ही आत्मचरित्र वाचलं तर त्या आत्मचरित्रामध्ये अनेक असे प्रसंग आहेत, या प्रसंगाने गांधींना घडवलं आहे. आता उदाहरण म्हणून घ्यायचं असेल तर गांधी दक्षिण आफ्रिकेला गेला तेव्हा गांधी कशा प्रकारचे होते? सूट बूट टायमध्ये राहणारे गांधी. गांधींचा जर एकंदरीत तुम्ही पेहराव बघितला तर पूर्ण युरोपियन धर्तीवर गांधींचं राहणीमान होतं. जेव्हा दक्षिण आफ्रिकेमध्ये शेख अब्दुल्लाची केस लढण्यासाठी गेले त्यांना रेल्वेच्या डब्यामधून फेकून दिलं. प्रसंग खूप छोटा आहे. आपल्यासोबत देखील आपल्या आयुष्यामध्ये असे अपमानाचे प्रसंग येतात, येतात की नाही? तर त्यांच्याकडे फर्स्ट क्लासचं तिकीट असताना रेल्वे टीसीने त्यांना सामानासह प्लॅटफॉर्मवर उतरून दिलं, कारण त्या काळामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये काळ्या माणसाला प्रथम वर्गाचा प्रवेश करण्याची परवानगी नव्हती, जरी तो बॅरिस्टर असला तरी. आता ही घटना घडली, ही कोणासोबतही घडू शकते, याच्या आधीही घडू शकत असेल, पण या घटनेचा जो गांधीजींनी अर्थ लक्षात घेतला तो फार महत्त्वाचा आहे. जेव्हा त्याचं सामान प्लॅटफॉर्मवर फेकलं गेलं तेव्हा त्यांनी त्या घटनेचा विचार केला की माझ्यासारख्या दिग्गज बॅरिस्टरला, जो इंग्लंडमधल्या अत्यंत नामांकित विद्यापीठामध्ये शिकलेला आहे, एवढ्या मोठ्या डिग्री घेतलेल्या आहे, या माणसासोबत अशी वर्तन केले जाते तर सर्वसामान्य माणसासोबत कशी वर्तन केली जाईल? आणि हा जो अन्याय झालेला आहे, हा अन्याय जर आपण असाच सहन केला तर हे अन्यायाचं चक्र सातत्याने सुरू राहील.
म्हणून त्याच दिवशी गांधीजींनी ठरवलं की या ठिकाणी मी फक्त वकिली करायला आलेलो नाही, तर या अन्यायग्रस्त वर्गाला न्याय देण्यासाठी आलेलो आहे. आणि मग त्यांनी उर्वरित जे आयुष्य दक्षिण आफ्रिकेमध्ये घालवलं ते दक्षिण आफ्रिकेमध्ये अन्यायग्रस्त किंवा शोषित असलेले जे लोक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केलं. कारण दक्षिण आफ्रिकेमध्ये वंशवादाचा जो लढा आहे तो गांधींनी सुरू केला आणि त्या लढ्यामधून पुढे निग्रो लोकांना प्रेरणा मिळाली. नेल्सन मंडेला असतील की जे गांधीजींना आपले आदर्श मानतात, डेस्मंड टंटू असतील किंवा अनेक असे लोक आहेत की ज्या लोकांनी निग्रो चळवळीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. बराक ओबामा आहेत अमेरिकेचे अध्यक्ष. या सर्व लोकांनी गांधींना आपलं प्रेरणास्रोत मानलं. का मानलं? ते तर काही आपल्या देशाचे नव्हते, ते काही आपल्या देशात राहत नव्हते, पण या देशामध्ये किंवा जगामध्ये जी वंशवादाची जी समस्या होती तिच्या विरुद्ध पहिल्यांदा अत्यंत सनदशीर मार्गाने लढा उभारण्याचं कार्य गांधीजींनी केलं आणि त्याच्यामुळे या जगामध्ये असलेल्या लाखो निग्रो लोकांना किंवा जे वंशभेदाचे शिकार असलेले लोक आहेत त्यांना न्याय मिळाला. म्हणून गांधींच्या चरित्रामध्ये हे जे उदाहरण आहे की त्यांना रेल्वेतून बाहेर फेकलं, हे त्यांच्या जीवनाला आकार देण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या जीवनामधलं दुसरं उदाहरण आहे की ज्याने गांधी बदलला, ते उदाहरण आहे म्हणजे चंपारण्याचा लढा. चंपारण्य या ठिकाणी जो निळी कामगारांचा लढा सुरू होता, या निळी कामगारांच्या लढ्यामध्ये कस्तुरबा गांधी आणि गांधीजी हे दोघं या लढ्यामध्ये काम करणारे जे लोक होते त्यांचा सर्वे करत होते की प्रत्यक्षामध्ये या लोकांना किती वाईट परिस्थितीमध्ये राहावं लागत असे हे पाहण्यासाठी ते घरोघर जायचे, लोकांना भेटायचे आणि चर्चा करायचे. अशाच एका घरासमोर कस्तुरबा गेली. बऱ्याचदा दार वाजवलं, दोन तीनदा दार वाजवलं तरी आतून प्रतिसाद आला नाही. तर खूप वेळ झाला, नंतर दार उघडलं. तेव्हा कस्तुरबा गांधींनी त्या स्त्रीला जिने दार उघडलं तिला प्रश्न विचारला की एवढा वेळ आम्ही तुमच्या दरवाजाबाहेर उभं राहतोय, तुमचा दरवाजा ठोठवतोय, तर तुम्ही दार का उघडत नाही? त्या बाईने दिलेलं उत्तर इतकं भयानक होतं. त्या बाईने सांगितलं की या घरामध्ये आम्ही 3 स्त्रिया राहतो, आमच्याकडे एकच वस्त्र आहे आणि तेच वस्त्र वापरून आम्ही कोणाला तरी दर्शन देतो. म्हणून एवढी भयानकता, एवढं दारिद्र्य त्या चंपारण्याच्या परिसरामध्ये होता. आणि हे जेव्हा गांधीजींना सांगण्यात आलं, कस्तुरबा गांधींनी हा प्रसंग जेव्हा गांधीजींना सांगितलं तेव्हा गांधीजींनी ठरवलं की या देशामध्ये मला राजकारणाची सुरुवात करायची असेल तर या देशातल्या लोकांशी समरस व्हायचं असेल तर हा पोशाख, ही युरोपियन लाईफस्टाईल मला सोडावी लागेल.
नाव, वर्ग, मोबाईल नंबर सही करतो.
आणि त्या दिवशी मग गांधीजींनी आपली लाईफस्टाईल बदलली आणि स्वतःला भारतीयत्व जे आहे ते भारतीयत्व त्यांनी स्वीकारलं आणि आपलं संपूर्ण अंतर्बाह्य बदललं. तर गांधीजींच्या जीवनामध्ये अनेक छोटे छोटे असे प्रसंग आहेत. जेव्हा आफ्रिकेमधून आले गांधीजी 1915ला आफ्रिकेमधला आपला अवतार कार्य आपटून भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर ते त्यांच्या गुरुला भेटले, गोपाळकृष्ण गोखलेला, आणि त्यांच्याजवळ त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला आता भारताच्या राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे. गोखलेंनी त्यांना सांगितलं की भारताच्या राजकारणामध्ये येण्याच्या आधी तुम्ही भारताचं दर्शन घ्या, भारतात फिरा, भारतीय लोकांची मानसिकता काय आहे, भारतीय लोकांचे स्वभाव कसे आहेत, भारतीय लोकांची परिस्थिती कशी आहे, भारत हा देश कसा आहे हा जाणून घ्या आणि मग तुम्ही राजकारणामध्ये या. गुरूंचा आदेश मान्य करून संपूर्ण एक वर्ष गांधीजी पूर्ण भारतभर हिंडले, वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये गेले, वेगवेगळ्या लोकांना भेटले आणि प्रत्यक्ष भारताचं दर्शन घडलं. त्यावेळेस गांधींना दिसलं की आपण जो कल्पनेमध्ये भारत उभा केला होता तो फार वेगळा होता आणि प्रत्यक्षामधला भारत खूप वेगळा होता. गांधीजी जेव्हा काँग्रेसचे कार्य करायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांना असं जाणवलं की काँग्रेस ही जी संघटना आहे ती मूठभर सुशिक्षित लोकांची, प्राध्यापकांची, पत्रकारांची, वकील लोकांची किंवा वरच्या जातीतले काही शिकलेल्या मुठभर लोकांची संघटना आहे. आणि अशा मुठभर लोकांच्या संघटनेच्या माध्यमातून या देशाचा स्वातंत्र्य लढा जर आपण उभा केला तर 100% आपल्याला अपयश येईल, ही जाणीव गांधींना झाली. म्हणून त्यांनी पहिल्यांदा की असे कार्यक्रम आणले गेले की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या देशाचा सामान्य माणूस देखील आंदोलनामध्ये सहभागी होईल, सामान्य माणूस देखील या देशाच्या चळवळीमध्ये ओढला जाईल. म्हणून पहिलं जे असहकार चळवळीचं आंदोलन आणलं हे जगामधलं शांततेच्या मार्गाने झालेलं प्रचंड यशस्वी झालेलं आंदोलन आहे. अशी अनेक आंदोलनं गांधीजींनी केली. एक केंद्रबिंदू होता की या देशामधला सर्व त्या आंदोलनामध्ये यावा, कारण या देशाची स्वातंत्र्य चळवळ तरच भक्कमपणे उभी राहू शकते की या देशातल्या सर्वसामान्य लोकांचा त्यांना पाठिंबा मिळेल. गांधीजींनी नेहमीच आपल्या राजकारणामध्ये आध्यात्मिक किंवा नैतिक कल्पनेचा वापर केला आहे. सत्य, अहिंसा, सत्याग्रह, हरताळ, निरोधन या ज्या सर्व कल्पना आहेत, उपोषण या आपल्या अध्यात्मामध्ये असलेला आहे, आपल्या नैतिकतेमध्ये असलेल्या आहे. म्हणून गांधींच्या राजकारणाचा जो पाया होता तो नैतिकतेवर उभा होता, हे लक्षात घ्या. गांधीजींनी कधीही धर्माच्या आधारावर राजकारण केलं नाही. गांधीजींच्या राजकारणाचा पाया होता अध्यात्म. म्हणून गांधीजी नेहमी म्हणायचे की अध्यात्म पातळीवर जर पाहिले तर जगातले सर्व धर्म सारखे आहेत.
कारण जगातल्या सर्व धर्मांची शिकवण काय? खरं बोला, प्रामाणिकपणे जगा, समाजासाठी जगा. तर हा अध्यात्मवादी विचार जो आहे भारतामधला, जो या देशाचा वारसा आहे, या देशाची ताकद आहे, या अध्यात्मवादी वारशामधून सत्याची कल्पना असेल, अहिंसाची कल्पना असेल, सत्याग्रहाची कल्पना आहे, ही गांधीजींनी उचलली आहे. म्हणून गांधीजी काय म्हणतात, माझं काही नाही. गांधीजींनी कधीही असा दावा केला नाही. गांधीजींनी सांगितलं की मला राजकारणामध्ये वावरत असताना जे जे अनुभव आले, या अनुभवामधून मी या गोष्टी घेतल्या आणि या देशाच्या कल्चरमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी मी प्रत्यक्ष प्रयोग करून पाहिले. गांधीजींनी स्वतःवर देखील प्रयोग केले. पर्यावरणासंदर्भात गांधीजींचे विचार आजही मार्गदर्शक आहेत. आपण आहाराबद्दलचे विचार वाचतो. आज आहाराबद्दल अनेक मोठी मोठी पुस्तकं निघत आहेत, मोठे मोठे डॉक्टर सल्ला देत आहेत. गांधीजींनी 100 वर्षापूर्वी सांगून ठेवलं की कोणता आहार घेतला पाहिजे, शाकाहाराचं महत्व काय, वेगवेगळ्या आहारांचं महत्व काय. पर्यावरणाबद्दल गांधीजींनी त्या काळामध्ये विचार मांडलेले आहेत. म्हणजे महात्मा गांधींना जाऊन आज 80-90 वर्ष झाले आहेत, पण तरी देखील जगामध्ये त्याच्या विचारांची आवश्यकता आहे. कारण जगामध्ये आजही अशांतता आहे. बघा, आजही जगामध्ये रशिया युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, पॅलेस्टाईन इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे, जगामध्ये अस्थिरता आहे. आणि या अस्थिरतेला एकच उत्तर आहे, ते म्हणजे गांधींची विचारधारा. म्हणून आजही जगामध्ये मोठ्या प्रमाणावर गांधींच्या विचारांचा अभ्यास केला जातो, गांधींची पुस्तकं वाचली जातात. कारण शिकागो विद्यापीठाने 2005ला एक सर्वे केला होता की 21व्या शतकामध्ये, मागचं जे शतक गेलं, या 21व्या शतकाला सर्वात जास्त प्रभावित करणारा माणूस कोण आहे, हा सर्वे घेतला. या सर्वेमध्ये जगामधले जे श्रेष्ठ लोक आहेत, शास्त्रज्ञ, पत्रकार, मानवाधिकार कार्यकर्ते, पुढारी, असे 10,000 लोकांकडून त्यांनी ते रिस्पॉन्स मागवले. त्यांच्यामध्ये 7,500 लोकांनी गांधीजींना पाठिंबा दिला. 10,000 लोकांमध्ये 7,500 लोकांनी गांधीजींच्या नावाला पसंती दिली. आणि मग त्या शिकागो विद्यापीठाने डिक्लेअर केलं की 20व्या शतकाला सर्वाधिक प्रभावित करणारा माणूस गांधी आहे. त्या यादीमध्ये हिटलरचं नाव होतं, चर्चिलचं नाव होतं, रुझवेल्टचं नाव होतं, मोठ्या मोठ्या लोकांचं नाव होतं, नेल्सन मंडेलाचं नाव होतं. पण या सर्वांमध्ये जगातल्या लोकांमध्ये आजही गांधी नावाच्या व्यक्तीबद्दल एक प्रकारचं वलय जे आहे ते वलय आहे. कारण त्यांचे विचार जे आहेत ते विशिष्ट अनुभवावर आधारलेले आहेत, शाश्वत विचार आहेत. आणि हे विचार आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना माहीत पडावं म्हणून, कारण गांधींबद्दल अनेक गैरसमज आपल्यामध्ये आहेत. काही लोकांना असं वाटतं की गांधीजींनी सांगितलं की एका गालावर मारलं की दुसरा गाल पुढे करावा. गांधीजी जर एवढा कमजोर राहिला असता तर इतक्यादा स्वातंत्र्य लढा लढला असता का?
गांधीजींनी इंग्रजांपुढे कधीही शरणागती पत्करली नाही. अनेकदा जेलमध्ये गेले. असं केलं असतं तर इंग्रजांपुढे टिकले असते का? गांधीजींच्या विचारांचा आणि त्यांच्या कार्याचा काही लोकांनी चुकीचा अर्थ लावलेला आहे, चुकीचा अर्थ लावलेला आहे की गांधीजींचे विचार बुवा अहिंसे म्हणजे भेकडपणा. अहिंसा हा भेकडपणा नाही. गांधीजींनी सांगितलं की अहिंसा हे शूराचं शस्त्र आहे, वीराचं शस्त्र आहे, ज्याच्यामध्ये हिंसा करण्याची ताकद आहे. गांधीजींनी वीर पुरुषाची अहिंसा नावाचा प्रकार केला, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अहिंसा काय, की ज्याच्यामध्ये हिंसा करण्याची ताकद आहे, हिंसा करण्याचं ज्याच्या मनगटात बळ आहे, पण ज्याला नैतिकता म्हणून हिंसा करायची नाही, त्याला नैतिकता म्हणून हिंसा करायची नाही, तर त्याला आपल्यावरचा संयम ठेवायचा आहे. हे अहिंसेचं तत्व. आणि हे गौतम बुद्धापासून, वर्धमान महावीरांपासून या देशाच्या भूमीमध्ये रुजलेलं आहे. म्हणून हे अहिंसेचं तत्व म्हणजे भित्रेपणा आहे, भेकडपणा आहे असं नाही, कारण अहिंसेच्या तत्वाने फार मोठी क्रांती या देशामध्ये केलेली आहे. म्हणून गांधींच्या विचाराचा वारसा भविष्यातल्या पिढींना मिळत राहावा, गांधीजींच्या विचारांची ओळख व्हावी, त्यांच्याबद्दल जे समाजामध्ये पूर्वग्रह निर्माण झालेले आहेत किंवा गांधींना बदनाम करणाऱ्या काही टोळ्या या देशामध्ये कार्यरत आहेत, या टोळ्यांना उत्तर मिळावं या दृष्टिकोनातून मॅडमांनी हा आपल्या कॉलेजच्या वतीने जो उपक्रम आखला, तर या उपक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी साथ द्यावी. गांधी.